नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या एड्युटॉक the podcast या पॉडकास्टच्या खास मालिकेमध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो मनाच्या खोल कप्प्यांना स्पर्श करतो, तो म्हणजे कविता. असं बघा, कविता ही फक्त एक शब्दरचना नाही, ती एक भावना आहे, एक अनुभव आहे. कविता जेव्हा जगायला शिकवते तेव्हा ती जगणारी माणसं घडवते. आज आपल्यासोबत आहेत एक संवेदनशील, सशक्त आणि ह्या शब्दांच्या मालकीण असलेल्या कवयित्री रुपाली पाटील मॅडम.
नाती सुंदर असतात म्हणतात. नाती सुंदर असतात म्हणतात, पण या नात्यातली सुंदरता कधीच अनुभवता आली नाही.
चला तर मग भेटूया रुपाली मॅडमला आजच्या तुमच्या आजच्या आपल्या पॉडकास्टमध्ये.
नमस्कार.
आणि तुम्ही तुमचा वेळ काढून आमच्या पॉडकास्टसाठी आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
Thank you. मी पण खरं आभारी आहे तुमची <chuckles> या ठिकाणी बोलवल्याबद्दल.
सगळ्यात पहिल्यांदा मॅडम आम्हाला तुमच्याविषयी एक थोडक्यात माहिती सांगा.
ठीक आहे. अ, परिचय तसा खूप अल्पसा आहे. <chuckles> अ, मी एक शिक्षिका आहे. सरस्वती भुवन शिक्षण संस्थेमध्ये आहे.
अच्छा. हम्म.
मराठी हा विषय शिकवते आणि थोडंफार लिहिते. <chuckles>
म्हणजे आम्ही तुमच्या खूप कविता वाचल्या, जरी तुम्ही थोडंफार म्हणत असाल तरी आम्ही बऱ्याच वाचलेला आहे. तुमची कविता लेखनाची सुरुवात कधीपासून झाली तुमची?
खरं तर कविता मी कॉलेजपासूनच करायचे.
अच्छा.
पण अ, असं कधी वाटलं नाही ते कोणाला दाखवावं किंवा असतं ना ते, आणि सगळेच लिहितात असं वाटायचं तेव्हा की चार चार ओळी तर कोणीही लिहितं. <chuckles> त्या वयात थोडंसं लिहित असतं.
अच्छा.
पण अ, म्हणजे त्या वयात अ, थोडं अ, थर्ड इयरला वगैरे थोडं सामाजिक याच्याकडे जास्त लक्ष गेलं आणि तेव्हापासून सामाजिक थोडंसं लिखाणाची सवय लागली होती.
हम्म, हम्म. अच्छा.
कवितापेक्षा मला लेख जास्त आवडायचे तेव्हा लिहायला आणि अजूनही लेखाकडेच थोडंसं जास्त कल आहे.
अच्छा.
हां, कविता हा अ, आपण म्हणतो ना एक अ, स्वतःसाठी ठेवलेला एक कप्पा आहे.
कप्पा मनातला असा.
हां.
अगदी अगदी.
<chuckles>
जसं तुम्ही लेख लिहिता आणि कविता लिहिता, तर मला असं वाटतं कविता हे समाजाशी संवाद साधण्याचं माध्यम म्हणून कितपत प्रभावी आहे असं तुम्हाला वाटतं?
खूप. अ, जर आपण कवितेचा प्रवास जर बघितला किंवा कवितेची निर्मिती पाहिली, इतिहास पाहिला, तर अ, त्याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत आणि त्या इतिहासात लक्षात येतं की अ, विद्रोही कविता आहे, स्त्रीवादी कविता आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे हा एक भाग घेऊया. बाकीचे तर सगळे प्रकार जनरली माहिती असतात. पण अ, जेव्हा अ, समाजापर्यंत पोहोचायचं असतं, आपली भावना, आपले विचार किंवा मला काहीतरी परिवर्तन हवंय आणि जर तुमचं लोकं ऐकत नाहीयेत, तेव्हा मला असं वाटतं की अ, कविता हे एक उत्तम माध्यम आहे तुमच्या भावना व्यक्त करण्याचं, नवीन विचार मांडण्याचं.
हम्म. अगदी.
आणि अ, हळूहळू ते अ, लोकं जसं-जसं वाचतात, अ, सुरुवातीला मे बी नाही स्वीकारणार, पण कुठेतरी विचार करायला सुरुवात होते आणि नक्कीच परिवर्तन होतं कवितेने.
आजच्या पिढीतील मुलांसाठी कवितेचं काय महत्त्व आहे किंवा त्यांना ती कविता कितपत समजते असं तुम्हाला वाटतं?
हां, हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण की हे सोशल मीडियाचं जग आहे. अ, वाचन तर फार कमी झालं आहे आणि वाचन कमी झालंय म्हणून लिखाणही कमी झालंय.
हो.
आणि मग व्यक्त कसं व्हायचं? मग ते मोबाईलवर चॅट करून करून ते पण खरं तसं पाहिलं तर लिखाणच आहे.
हं.
पण अजून त्यांना ते लक्षात नाही येते की तसं आपण व्यक्त होऊ शकतोय. आणि हे व्यक्त होत नाहीत म्हणून आता ज्या अडचणी वा वाढलेल्या आहेत त्या त्याच्यामुळेच वाढल्या.
वाह!
एकदा का मुलांना थोडंफार लिहिण्याची सवय लागली, भावना व्यक्त करण्याची सवय लागली, समाजासमोर किंवा जवळच्या व्यक्तींसमोर जरी चार ओळी मांडण्याची सवय लागली, तर मला वाटतं कवितेचा प्रवास असेल किंवा लिखाणाचा प्रवास तिथून सुरू झालेला असतो त्यांचा. आणि ह्या पिढीने उलट लिहावं. आणि मी असे बरेच नवीन असे कवी पाहिले आहेत, खूप सुंदर लिहितात.
हं.
सामाजिक कविता असतील, नवविचारांच्या असतील, त्याच्यानंतर आपण म्हणतो की प्रेमकविता आहेतच आहेत. म्हणजे त्या प्रेमकवितेमध्ये सुद्धा समाजाचा एक भाग कुठेतरी तिथं विचार तिथं कुठेतरी रुजलेला असंही मी आता अशात पाहिलेला आहे.
अच्छा.
म्हणजे आपण असं दोष नाही देऊ शकत या पिढीला किंवा यांना खूप नावं नाही ठेवू शकत.
हं.
उलट यांची पद्धत फार वेगळी आहे, पण विचार खूप चांगले आहेत. फक्त त्यांना लक्षात येत नाही की मी ते प्रेझेंट कसं करू.
हं. हो.
तर मी तर मुलांना आवाहन करेल की लिहा, दोन ओळींनी सुरुवात करा, पण तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही तुमच्या शब्दात मांडायला सुरुवात करा आणि नक्कीच चांगले बदल होतील याच्यात.
हं. मुलांमध्ये कविते कविताच्या द्वारे बदल व्हावे म्हणून तुम्ही काही प्रयत्न केलेले आहेत का? As a as a teacher, as a Marathi शिक्षिका म्हणून.
हां. हां. मला खरंच वाटतं की प्रत्येकाने लिहावं. ठीक आहे, प्रत्येकाचा पिंड नसतो लिखाणाचा, पण त्याने व्यक्त व्हावं.
हं.
म्हणजे मला असं वाटतं की माणसाने व्यक्त व्हायलाच हवं. मग तो बोलून असेल, लिहून असेल, पण लिहून जर झाला ना तर तो जास्त मोकळा होतो.
हं.
त्याला कुणाला सांगायची गरज नसते. जनरली काय होतं, समजा मला एखाद्या गोष्टीचं खूप बर्डन आलंय, मला ते नाही सांगायचंय आणि तो एवढा विश्वास माझा कुणावर नाही आहे, ती घुसमट व्हायला लागते, तो ताण वाढायला लागतो.
हं.
पण मी जर ते कागदावर उतरवून काढलं, साध्या शब्दांमध्ये जरी उतरवून काढलं तरीसुद्धा मी मोकळी होणार आहे. पुढचे जे पडसाद आहेत आपण ह्या पिढीमध्ये बघतोय, डिप्रेशन असेल वगैरे, तर ते कुठंतरी ही घुसमट बाहेर निघाली की एक मन मोकळं झालं की माणूस पुन्हा चांगल्या लेवलला येतो, एनर्जी येते.
हं. चांगलं.
तर मुलांनी का लिहावं, तर ही सगळी घुसमट असेल, आनंद असेल, दुःख असेल, समोरच्या विषयींचे विचार असतील, आजूबाजूच्या परिस्थितीचा विचार असेल, तो जो काय विचार करतोय तो त्यांनी दोन दोन ओळीत लिहायला सुरुवात करावी.
हं.
आणि याला जर आपण काव्याचं स्वरूप दिलं तर ते स्वतःला वाचायला आवडतं, ते दुसऱ्याला ऐकवायला आवडतं. म्हणून माझा थोडा अट्टहास असतो मुलांनी लिहायला पाहिजे. आणि याच्यासाठी मी माझ्या मुलांसाठी खूप छोटे छोटे प्रयोग करते.
कविता म्हणजे आता निसर्ग कविता जनरली खूप छोट्या छोट्या असतात, चार चार ओळींच्या लिहा म्हणते मी, पण मग ते फील येण्यासाठी काय, तर श्रावण महिना सुरू झाला की आम्ही साई टेकडीच्या आसपास जातो, अशा हिरवे, मग मुलं म्हणतात मॅडम आम्हाला नाही येत लिहिता. म्हणलं अरे ते बघा, छान वाटलं, दीर्घ श्वास घ्या, काय वाटतं डोळे बंद करून विचार करा आणि तुम्हाला जसे शब्द सुचतील तसे लिहा. आणि यावेळेस मी असं आम्ही जेव्हा गेलो होतो इतके सुंदर कविता केल्या त्यांनी, काहींनी चार ओळीच्या केल्या, काहींनी दीर्घ कविता केल्या. म्हणजे असं त्याच्यात मग काही मुक्तछंदातल्या आहेत, काही अलंकारांचा वापर केलेला आहे, पण करतात मुलं. म्हणजे मला असं वाटतं त्यांना थोडंसं तुम्ही सांगितल्याशिवाय, त्यांना थोडंसं स्वतःच्या त्यांच्या बोटाला धरून आणल्याशिवाय ते करणार नाहीत. आणि असे छोटे छोटे प्रयोग आम्ही घेत असतो, म्हणजे मी तरी घेते मला, आणि लिहितात मुलं.
खूप खूप छान मॅम, कारण आजकाल ही गरज आहे मुलांनी व्यक्त होण्याची आणि त्यांना कुठून तरी प्रेरणा मिळण्याची गरज आहे, तेव्हाच ते तिथपर्यंत पोहोचतील आणि लिहा लिहायला सुरुवात करतील.
हां.
स्वतः. कवितांबद्दल बोलतोय तर तुमचं वाचनही भरपूर आहेच, तर तुमच्या आवडत्या कवी किंवा कवयित्री असं कोणत्या कवयित्रींचा तुम्ही उल्लेख कराल कवींचा?
कवयित्री म्हणलं तर सगळ्यात पहिले नाव येतं बहिणाबाईंचंच येतं. आणि मी स्वतः खानदेशमधली आहे, त्या तिकडच्या असल्यामुळे थोडंसं माझं थोडा कल लहानपणापासून थोडासा आहेच.
हम्म.
शांता शेळके आहे, त्याच्यानंतर ग्रेस मला फार आवडतात, त्याच्यानंतर विभा शिरवाडकर असतील, मंगेश पाडगावकर असतील. विभा शिरवाडकरांची तर कणा किती वेळाही वाचली तरी प्रत्येक वेळी एक वेगळा अर्थ, वेगळं फिलिंग, प्रत्येक शब्दाला वेगवेगळं काहीतरी आपण मानतो, डोळ्यातून पाणी येणार म्हणजे येणार, एक विश्वास निर्माण होतो की नाही आपण उभं राहू शकतो.
हम्म.
म्हणजे जेव्हा जेव्हा मला असं खचल्यासारखं वाटतं तेव्हा मी कणा वाचत असते.
म्हणजे प्रत्येक वेळी कविता वाचन करताना एक वेगळ्या संदर्भातून ती आपल्याला कळत जाते, उलगडत जाते.
हां, तसंच.
कविता जगणारी माणसं या संदर्भात आपलं काय मत आहे?
कविता जगणारी माणसं <laughs> ही पण एक कविताच आहे, ही पण एक लाईनच झाली आहे. मला असं खरंच मनापासून वाटतं की प्रत्येक माणूस कविता जगतो, फक्त त्याला ते कळत नसतं की तो कविता जगतोय. मी जसं तुम्हाला म्हणाले की चार ओळी, दोन ओळी, प्रत्येकाने डोळे बंद केल्यानंतर त्याच्यासमोर काही ना काहीतरी येत असतं आणि त्याच्यात मला जसे शब्द सुचतायत तसं मी ते मांडले तर ती कविता होते. आता कवितेत जगणारी माणसं तुम्ही आहात, मी आहे, आपल्यासारखी खूप आहेत. नेमकं का बरं माणूस कविता लिहायला लागलाय?
हम्म.
जेव्हा त्याला व्यक्त व्हायला जागा नसते, पण व्यक्त तर व्हायचंय, ती घुसमट असेल, तो आनंद असेल, तो तर मला काढायचा आहे. मग मी तो माझ्या शब्दांना का नाही माझा आधार बनवावा? मग मी शब्दात ते व्यक्त व्हायला लागते. हळूहळू मी माझ्या भावना व्यक्त करते. नंतर हळूहळू काय व्हायला लागतं, शब्दांचं माझ्यावरच एवढं प्रेम व्हायला लागतं की आजूबाजूला मी जे काही बघते त्या शब्दांना वाटतं चला ती परिस्थिती पण मी मांडावी, आणि मग मी ते कवितेतून येतं. तर मला असं वाटतं कवितेत जगणारी माणसं अशीच असतात.
ती स्वतःचं लिहितात, दुसऱ्याला बघून लिहितात, दुसऱ्याचे अनुभव लिहितात. तो काही फक्त स्वतःविषयी नसतो लिहित, तर तो जे काही बघतो, निरीक्षण ही फार मोठी गोष्ट आहे आणि समजून घेणं हे कवीला जमलं पाहिजे.
हं. जमलं पाहिजे.
हे ज्या ज्या लोकांना जमतंय ते सगळे मला वाटतं कवी कवयित्री आहेत म्हणून.
अगदी खूप छान, खूप छान संकल्पना मांडली मांडली मॅडम तुम्ही, की ज्याला भावना कळतात, समजतात, दुसऱ्यांना समजून घेणं किंवा निरीक्षण शक्ती ज्याची जास्त चांगली आहे, तो प्रति प्रत्येक व्यक्ती म्हणजे कवी असते आणि ती प्रत्येक व्यक्ती कविता जगत असते.
हं.
जसं तुम्ही म्हणलात की आपण व्यक्त होणं म्हणजे कविता करणं किंवा जे आपल्याला कुठे जेव्हा आधार नसतो तेव्हा आपण कवितेद्वारे व्यक्त होतो. अ, तर तुमच्या मते कविता हे अ, एखाद्या व्यक्तीसाठी स्वतःला व्यक्त होण्याचं माध्यम आहे की समाजाला जागं करण्याचं?
दोन्ही. दोन्ही आहे. म्हणजे तो व्यक्तही होतोय आणि त्याला ज्या काही अडचणी असतील किंवा त्याच्या मनात जे काही विचार आहेत, नवविचार असतील, समाजाच्या थोडेसे विरोधातले पण असतील कधी कधी, पण त्याला ते योग्य वाटतं.
हं.
ते जेव्हा त्याच्या कवितेतून मांडले जाणार आहेत आणि कधी कधी ते विचार अगदी बरोबरही असतात, मग ते समाजजागृतीचे विचार होतात. म्हणून मला असं वाटतं की ह्या दोन्ही गोष्टी आवश्यकच आहेत. त्याचे प्रकार अनेक आहेत. मग तुम्ही कशाबाबत लिहिता आहात, तुमचा पिंड कशासाठी आहे किंवा तुम्ही कोणत्या ह्याच्यात जास्त व्यक्त होऊ शकताय, हा ज्या त्या व्यक्तीचा पिंड आहे.
हं, हं. हो.
आणि बऱ्याच वेळा असं बघतो आपण की म्हणजे कविता आणि जगणं हे फार जवळच आहे. मी जसं जगते तसं मी शक्यतो जास्त व्यक्त होणार असं प्रत्येक कवी म्हणतच असतो. काही मान्य करतात, काही मान्य करत नाहीत, एवढाच फरक आहे.
हो.
आणि मग जे मला अनुभव येत आहेत, समाजाकडून मिळणारी वागणूक असेल, घरातून मिळणारी वागणूक असेल, माझ्या जीवनातल्या घटना असतील, माझे विचार बनत जातात, माझ्या भावना बनत जातात आणि मग त्या भावना कुठेतरी त्या शब्दातून त्या कवितेमध्ये उतरत जातात.
हं. बरं, अ, आम्हाला तुमचा कविता शिकवण्याचा एखादा अनुभव ऐकायला आवडेल.
कविता जनरली असं असं आहे, आता शिक्षक म्हणून एक सांगते की ती गाऊनच दाखवली पाहिजे असं फार जणांचा अट्टहास असतो.
हं.
ती गाऊनच दाखवली पाहिजे असं नाही आहे, ती तुम्हाला चांगली वाचता पण आली पाहिजे.
हं.
मग आरोह अवरोह ह्याचा वापर करून तुम्ही ती कविता कशी प्रेझेंट करतात. आणि मला असं वाटतं कविता शिकवताना सगळ्यात पहिले शिकवणाऱ्याने शिकवत नसतोच तो, हा शब्दच चुकीचा आहे.
हं.
कविता जगवणं असा तो शब्द आहे.
अगदी.
तर जेव्हा समोरच्याला आपल्याला कविता जगवायची आहे तेव्हा मी अगोदर ती कविता जगली पाहिजे.
हं, हं.
मला शब्दनशब्द कळलेला पाहिजे, माझ्या मनामध्ये तो रुजलेला पाहिजे. एक छोटा अनुभव सांगते. गोधडी नावाची कैलास दौंड यांची कविता आहे. तर मी मगाशीच म्हणाले, मी खानदेशमधली असल्यामुळे मला काही गोष्टी फार जवळच्या जिव्हाळ्याच्या वाटतात. आता गो गोधडी हा प्रकार जो आहे हा आमच्या तिकडून आलेला आहे, असेल मे बी इकडचा, पण तिकडं मला जास्त माहिती आहे.
हं.
मी पाहिलेलं आहे, मी स्वतः शिवलेलं आहे, माझ्या आईला शिवताना पाहिलं आहे, ते शिवत असताना झालेल्या गप्पा ऐकलेल्या आहेत, गाणी ऐकलेली आहेत आणि हे सगळं मी अनुभवलं आहे.
हं.
आणि मराठवाड्यात जेव्हा मी आता इथे आले, मुलांना जेव्हा विचारते की तुम्ही हे अनुभव घेतलेत का, तर नाही. बरं, त्याच्यामध्ये आपण काय टाकतो? आमच्याकडे त्याच्यात त्या ज्या चिंध्या टाकल्या जातात त्याला पुरण असा शब्द आहे खानदेशमध्ये.
हं, हं, हं. अच्छा.
किती सुंदर अर्थ आहे. पुरणाची पोळी ही जनरली सगळ्यांना आवडते, गोड असते, गोडवा देऊन जाते.
हो. गोडवा देऊन जाते.
हां, पण याच्यामध्ये ज्या काही चिंध्या टाकल्या जातात त्या किती कष्टातून आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये प्रत्येक चिंधीमध्ये त्या कापडामध्ये किती आठवणी आहेत आणि त्या आठवणी किती गोड असू शकतात. आणि मग ही कविता मी जेव्हा शिकवते ना, मग प्रत्येक शब्द ती कविता त्या कवितेमध्ये मग गरीब परिस्थितीतल्या व्यक्तीकडनं आलेली ती गोधडी, मग आई शिवताना ते सगळे चिंध्या टाकते, मग तो जीर्ण झालेला कुर्ता वगैरे वगैरे. मुलांना ते एवढं नाही आहे त्यांना माहिती की अशी पण परिस्थिती कधी कधी असू शकते.
हं.
काहींनी जे अनुभवली आहे त्यांच्या डोळ्यात पाणी येतं, ते कुठेतरी फील करत असतात, ते शून्यात असतात, अरे हे तर माझ्या घरी पण आहे. आणि मग ते जेव्हा चेहरे टिपले जातात, त्यांना आपण जेव्हा कविता वाचायला लावतो, तुझ्या बाबतीत असं काही झालेलं आहे का, आणि मग ते त्यांचा अनुभव जेव्हा सांगतात आणि मग मी त्यांना म्हणत असते, चला आपण गोधडी शिवायची का. आणि ते शिवत असताना प्रत्येक, आणि असं नाही मुलीच, मुलं सुद्धा आनंदाने गोधडी शिवतात आणि अनुभव सांगतात, ही माझ्या पणजीची पणजीचं लुगडं आहे, हा बाबांचा तेव्हाचा ते बंडी आहे कॉटनची मॅडम, माहिती का, खरंच बाबांनी खूप कष्ट, मग त्यांच्या आठवणी, इतकं सगळं म्हणजे ह्याला कविता जगणं म्हणतो.
हं, अच्छा.
आणि मला असं वाटतं प्रत्येक मुलांनी प्रत्येक कविता जगली पाहिजे.
अ, तुमचा अनुभव ऐकून खरंच असं वाटायला लागलं की आपणही तुमच्या वर्गात येऊन बसावं आणि तुमच्याकडून ती कविता शिकवण्याचा अनुभव घ्यावा.
नक्कीच <laughs> एकदा भेटूयात तसंच.
तुम्हाला भावलेली, अगदी तुमच्या अ, जवळची असलेली तुमच्या हृदयाच्या अशी एखादी कविता आमच्या श्रोत्यांसाठी सादर कराल?
हां, मी माझी लिहिलेली,
हो, तुमची लिहिलेली आम्हाला जास्त आवडेल.
चालेल, मला थोडी जरा भावलेली, मला आवडणारी अशी एक कविता म्हणते. नजर, नजर नजर.
अच्छा, कवितेचं नाव आहे नजर.
हां. स्वतःतच डोकावताना नजर हवी स्पष्ट, स्थिर, शोध संपवून स्वतःला शोधल्याची. मग आपलेच रूप कसे भासते एकदा बघावेच.
ऐटदार, आत्मविश्वासाने भरलेलं, डोळ्यात चमक अद्भुत, नजर मनाच्या तळ्याला स्पर्शून गेलेली, त्याला पूर्ण चाचपडून आलेली. चांगलं वाईट, दोष गुण सगळं काही खरं खरं बघून आलेली. आणि मग मनाशी झालेलं तिचं द्वंद्व खूपच अवघड आहे. मन भारी पक्क, स्वीकारणार कसं? अहम तो तर प्रत्येकातच आहे. अहम कसा स्वीकारू देईल सगळं सहजच? मग नजरेने मनाला समजावलं, शांतता, आनंद, यश यासाठी स्वीकारणे आलेच. घुसमट किती दिवस विनाकारण, राग किती दिवस विनाकारण, सगळं सोड आणि स्वतःला स्वीकार. मग जादू बघ, सगळं जीवनच बदलून टाकलं या नजरेनं. म्हणूनच आज यात आत्मविश्वास, प्रेम, माणुसकी, शांतता, स्थिरता, म्हणून प्रत्येकाकडे ही नजर हवीच हवी.
वा वा वा, अतिशय सुंदर मॅम, खूपच अर्थपूर्ण कविता तुम्ही आमच्यासाठी म्हणून दाखवली. आता आपण वळूया ह्या आपल्या एपिसोडच्या एक विशेष अशा हटके राऊंडमध्ये की ज्याचं नाव आहे रॅपिड फायर राऊंड. तर या राऊंडमध्ये आम्ही तुम्हाला काही हटके प्रश्न विचारणार आहोत.
ठीक आहे.
फक्त एवढंच की त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही अगदी मनापासून आणि अगदी झटपट द्यायची आहेत.
बरं.
प्रश्न ऐकल्यानंतर फारसा विचार न करता पहिलं जे उत्तर तुमच्या मनात येईल तर त्या उत्तरांची आपल्याला अपेक्षा आहे.
बरं.
पहिली कविता की अलीकडची कविता कोणती अधिक जवळची वाटते?
अलीकडची.
दुसरा प्रश्न आहे, लेखणी की माईक, काय अधिक चांगलं वाटतं, प्रभावी वाटतं?
लेखणी.
लेखणी. ओके. आपला पुढचा प्रश्न आहे, प्रेम कविता की सामाजिक कविता?
<laughs> सामाजिक कविता.
पुढचा प्रश्न आहे, तुमचा आवडता शब्द?
विश्वास.
मधला शेवटचा प्रश्न, कविता म्हणजे तुमच्यासाठी काय? हृदय, आरसा की शस्त्र?
हृदयच.
वा मॅम, खूप छान. खूप तुमच्या या सुंदर उत्तरांनी आपल्या रॅपिड फायर राऊंडमध्ये एक वेगळा रंग भरलेला आहे. आपल्या आपण जे इतके सुंदर शब्दात आपले विचार मांडता, कविता किंवा तुमचे लेख पण इतके सुंदर असतात, तर असेच तुमचे शब्द अनेक श्रोत्यांपर्यंत, वाचकांपर्यंत पोहोचत राहो हीच आमची सदिच्छा आणि आम्हाला अनेक अशा सुंदर सुंदर कविता तुमच्याकडून ऐकायला मिळो. तर मग अशाच प्रेरणादायी रुपाली मॅडमसारख्या अशाच अनेक प्रेरणादायी व्यक्तींना आपल्याला अजून भेटायचं आहे आणि असंच आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये एखाद्या एका नवीन प्रेरणादायी व्यक्तिमत्वासोबत. तोपर्यंत कविता वाचा आणि कविता जगा.